पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे मार्ग अकोले आणि संगमनेर तालुक्यातूनच जावा या मागणीसाठी अकोले तालुक्यात तीव्र लढा उभारण्यात आला आहे. अकोले येथील शासकीय विश्रामगृह येथे या मागणीसाठी आज महत्त्वाची आणि मोठी बैठक संपन्न झाली. या बैठकीला तालुक्यातील सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि अकोलेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रेल्वे मार्गामुळे अकोले आणि संगमनेर परिसराचा विकास होणार असून स्थानिकांना मोठी संधी मिळणार आहे. रेल्वे मार्गाचा प्रस्तावित नकाशा बदलून तो अकोले तालुक्यातूनच गेला पाहिजे यावर बैठकीत सर्वानुमते शिक्कामोर्तब करण्यात आला असून या मागणीसाठी मोठे जन आंदोलन उभे करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आलाय. पुणे नाशिक रेल्वे मार्गाचा प्रस्तावित नकाशा बदलण्यासाठी अकोलेकरांनी चाकणचे झाकण बंद आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. जर सरकारनं त्वरित या मागणीची दखल घेतली नाही आणि मार्गात बदल करण्याचं आश्वासन दिले नाही तर अकोलेकरांकडून रास्ता रोको करून संपूर्ण परिसरातील वाहतूक थांबवली जाईल. अकोले तालुक्यातून रेल्वे मार्ग गेलाच पाहिजे या मागणीवर नागरिक ठाम असून संघर्ष अधिक तीव्र करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. राजूर येथे आयोजित केलेल्या देशी विदेशी डांगी जनावरे आणि कृषी मालाच्या प्रदर्शनात हजारोंच्या संख्येनं जनावरे आणली आहेत. राजूर ग्रामपंचायत, कृषी विभाग, पंचायत समिती आणि पशुधन विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं हे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. यंदाच्या स्पर्धेत पासष्ट शेतकऱ्यांनी आदत ते आठ दाती वळू, दुभती गाय, गाभण गाय यांसारख्या विविध प्रकारात आपली डांगी जनावरे उतरवली होती. पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्यांनी निवडीची प्रक्रिया पूर्ण केली आहे, पण आचारसंहिता लागू असल्यामुळं कोणाचा वळू चॅम्पियन ठरला तसेच इतर गटांचे निकाल सध्या तरी जाहीर होणार नाहीत. चॅम्पियनची निवड आणि गुणानुक्रमांक आता आचारसंहिता संपेपर्यंत कागदावरच राहणार आहे. पुणे नाशिक रेल्वे मार्ग अकोले मार्गेच व्हावा, विखे पाटील हस्तक्षेप करणार असतील तर विरोध करू असा स्पष्ट इशारा आमदार लहामटे यांनी दिलाय. अकोले संगमनेर तालुक्यातील जनतेचे हित लक्षात घेऊन हा रेल्वे मार्ग अकोले तालुक्यातूनच जाणं आवश्यक आहे अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली आहे. या प्रकरणात कोणताही राजकीय स्वार्थ न पाहता जनभावनेचा आदर करावा असं आवाहनही आमदार लहामटे यांनी केलंय. संगमनेर तालुक्यातील घारगाव परिसरातील मुळा नदीच्या पुलाखाली सापडलेल्या तीन महिन्यांच्या बालकाच्या मृतदेहाचा उलगडा झाला आहे. या मुलाचे नाव शिवांश असून आईवडिलांनीच मुलाचा गळा दाबून पुलावरून फेकून दिले असल्याचं स्थानिक गुन्हे शाखेच्या तपासात आता निष्पन्न झाले. आरोपी हे जालना जिल्ह्यातील असल्याची प्राथमिक माहिती आहे. पुढील तपास घारगाव पोलीस करत आहेत.
अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अखेर सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्राचं उद्घाटन आमदार लहामटे आणि शेतकरी नेते डॉक्टर अजित नवले यांच्या हस्ते संपन्न झालं. सोयाबीनला मिळणाऱ्या हमीभावामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नाला मोठी स्थिरता मिळेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला आहे. या केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य बाजारभाव मिळणं शक्य होणार असून त्यामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल असं मत मान्यवरांनी व्यक्त केलं आहे. अकोले तालुक्यात सध्या शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारी चोरण्याचा सपाटा चोरट्यांनी लावला असून शेतकरी या दुहेरी संकटानं त्रस्त झाले आहेत. या चोरीच्या घटना प्रवरा आणि मुळा नदीच्या किनाऱ्यावरील शेतजमिनींमध्ये मोठ्या प्रमाणात घडत आहेत. या भागातील वाढत्या बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकरी रात्रीच्या वेळी आपल्या शेताकडे, विहिरी किंवा नदीकडे जाणे टाळत आहेत. शेतकऱ्यांच्या याच भीतीचा फायदा घेऊन रात्रीच्या अंधारात चोरट्यांनी मोटारी चोरण्याचा धडाका लावला आहे. शेतकऱ्यांनी पोलिसांना या चोरीच्या घटनांची दखल घेऊन गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. उसाला रास्त पहिली उचल मिळावी या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनादरम्यान आता ऊस कारखान्यांकडून होणाऱ्या रिकव्हरी आणि वजन चोरीचा मुद्दा ऐरणीवर आलाय. किसान सभा आणि ऊस उत्पादक शेतकरी संघर्ष समितीनं या प्रकाराविरोधात तीव्र भूमिका घेतली आहे. अनेक कारखाने गेल्या दोन तीन वर्षांपासून आपली रिकव्हरीची आकडेवारी मुद्दामहून कमी करत असल्याचं निदर्शनास आलंय. एफ आर पी नुसार कमी पेमेंट देण्यासाठी ही रिकव्हरी चोरी केली जात असल्याचा आरोप किसान सभेनं केलाय. रेव्हेन्यू शेअरिंग टाळण्यासाठी कारखाने खर्च आणि उत्पन्न समान दाखवून शेतकऱ्यांची लूट करत असल्याचा गंभीर आरोपही करण्यात आला आहे. या रिकव्हरी आणि वजनाच्या चोरीबाबत साखर आयुक्तांकडे लवकरच तक्रार दाखल करण्यात येणार आहे. कारखानदारांनी ही लूटमार थांबवावी, अन्यथा अशा कारखान्यांविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा स्पष्ट इशारा किसान सभेनं दिलाय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीवर अभिवादनासाठी आलेल्या लाखो अनुयायांनी पुस्तके खरेदीचा विक्रम कायम ठेवला आहे. यंदाच्या वर्षी शिवाजी पार्क आणि चैत्यभूमी परिसरातील पुस्तक प्रदर्शनातून सुमारे दोन कोटी रुपयांची उलाढाल झाली आहे. या दोन दिवसात आंबेडकरी अनुयायांनी सुमारे दोन लाखांपेक्षा जास्त पुस्तके, ग्रंथ, भारतीय संविधानाच्या प्रती आणि महापुरुषांचे साहित्य खरेदी केले. विशेषतः बुद्ध आणि त्यांचा धम्म तसेच संविधान या पुस्तकांना सर्वाधिक मागणी होती, तर जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकालाही अनुयायांनी मोठी पसंती दिली आहे.